नमस्ते मैत्रिणींनो, तर आपल्या न्यू व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग तयार पेपर पॅटर्नवरती येऊन आपल्याला इथे जर समजा तुमच्याकडे एखादा फॉर एक्झाम्पल इथे मी छत्तीस साईजचं पेपर पॅटर्न घेतलेला आहे आणि छत्तीस साईजचे भरपूर सारे आपल्याकडे कस्टमर येतात, तर प्रत्येक कस्टमरचा आर्महोल राऊंड आणि शोल्डर मागचा गळा हा सेम नसतो किंवा पूर्ण उंची पण सेम नसते, बरोबर. तर अशा वेळेस शोल्डर आणि आर्महोल राऊंड हा कमी जास्त कसा करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर छत्तीस साईजमध्ये बऱ्याच वेळा आर्महोल राऊंड हा साडे चौदा पण येतो, पंधरा पण येतो, त्याच्यानंतर सोळा पण येऊ शकतो. अशा पद्धतीने आल्यानंतर तुम्हाला इथे जो पेपर पॅटर्न तयार पेपर पॅटर्न आहे त्याच्यावरती जे आपण इथे आर्महोल राऊंड दिलेला आहे तर त्याच्यामध्ये थोडंफार कमी जास्त कसं करायचं किंवा तुम्हाला तुमच्याकडे जे काही पेपर पॅटर्न असेल त्याच्यावरती येऊन सुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. जसं की मी आज व्हिडिओ बनवणार आहे त्याच्यानुसार तुम्ही बदल करू शकता. तर हा व्हिडिओ सर्वांसाठी लागू असणार आहे की असं नाही की ज्या ताईंनी पेपर पॅटर्न घेतलेले आहेत आणि त्यांच्यासाठीच लागू होणार. तुमच्याकडे आधीचे जरी पेपर पॅटर्न असतील तरी सुद्धा तुम्ही हा व्हिडिओ बघून आणि याच्यानुसार तुम्ही बदल करू शकता. आता बदल करण्याचं कारण म्हणजे मागचा गळा आपण उंची ऑलरेडी आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे तयार पेपर पॅटर्नवरती उंची कमी जास्त कशी करायची सर्व भागांमध्ये, तर ते सुद्धा डिटेलमध्ये सांगितलेलं आहे आणि त्याला पण तुम्ही भरभरून साथ दिलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये पण आपल्याला इथे काय करायचं आहे तर तुम्हाला सिरीजप्रमाणे एक एक व्हिडिओ बघायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये शोल्डर आणि आर्महोल राऊंड कमी जास्त कसा करायचा ते आपण इथे बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता एंडिंगपर्यंत बघायचं आहे, म्हणजे तुमच्या पण लक्षात येणार आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि भरपूर सारं अजून नवीन नवीन तुम्हाला इथे शिकायला मिळणार आहे. तर चला इथे आपण जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. आता सर्वात पहिल्यांदा तुम्हाला इथे पेपर पॅटर्न घ्यायचं. पेपर पॅटर्न बघा छत्तीस साईजचा इथे आपण पेपर पॅटर्न घेतलेला आहे. बॅक साईड, कटोरीचा साईड पार्ट, त्याच्यानंतर sleeves, अयोगपट्टी आणि Katori. ओके, तर आज आपल्याला फक्त पॉईंट काय इथे चेंज करायचं आहे ते म्हणजे शोल्डर कमी जास्त करायचं असेल तो कसा करायचा. तर सर्वात पहिल्यांदा आपण बॅक साईडचा पार्ट घेणार आहोत, तो जसंच्या तसा इथे मार्किंग करून घ्यायचा आहे. हे बघा मी इथे बॅक साईडला ठेवलेले आहे आणि ते मार्किंग करून घेणार आहे. अगदी कटुकट तुम्हाला इथे ठेवायचं आहे आणि मार्किंग करायचं आहे. तर सर्वात पहिल्यांदा मी मार्किंग करून घेते. इथे फिटिंगची जी लाईन असते ती पण मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे आपला टक्स असतो ते पण मार्किंग करून घ्या. पेपर पॅटर्नवरती येऊन हे तुम्हाला सेम टू सेम मार्किंग करून घ्यायचं आहे सर्वात पहिल्यांदा. ओके, आता आपण हे साईडला ठेवून घेऊया. आता मी हा असा नाही ठेवत तर मी सरळ ठेवते, जेणेकरून तुम्हाला इथे समजायला पाहिजे म्हणून मी इथे सरळ ठेवते. इथे आपण कमी जास्त केलं की ह्या पण भागाला आपल्याला कमी जास्त करायचं असतं, म्हणून मग मी एकाच वेळेस तुम्हाला इथे दोन्ही पण पार्ट असतात ना, फ्रंट आणि बॅक, ते मी समजावून सांगेल, म्हणजे जेणेकरून तुम्ही पण मार्किंग केलं तर पटकन दोन्ही भागांना पटकन करायचं, नाही तर तुम्ही बॅक साईडला करणार फ्रंट साईडला विसरून जाणार, असं नको व्हायला.
आपण सेम टू सेम इथे मार्किंग करून घेतलं. जे फिटिंगची लाईन आहे तिथे पण मी ड्रॉ केलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, फिटिंगची लाईन इथे स्ट्रेट ड्रॉ करून घेऊया, म्हणजे आपली प्रॉपर फिटिंगची लाईन इथे आपल्याला दिसणार आहे. टक्स आहे त्याचं मार्किंग केलं. आता साईडला अर्धा Inch मी काही मार्किंग करत नाही, ते ऑलरेडी आपल्याला माहितीच आहे. एक इंचाचा टक्स आपण घेतो. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, शोल्डर कमी करायचं असेल, शोल्डर ज्या ताईंना कमी करायचं असेल, सपोज माझा हा गळा नऊचा आहे, साडेनऊचा आहे, तर मला गळा हा साडेनऊपर्यंत, नऊचा आहे तर साडेनऊ करायचा असेल तर तो कसा करायचा, गळा कमी केला म्हणजे शोल्डर आपल्याला कमी करावं लागणार आहे. तर इथे मी अर्धा इंचावरती मार्किंग केला, अशा पद्धतीने मार्किंग करून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला हे फ्रेंच कर्व घ्यायचं आहे, फक्त हा जो राऊंड असतो तोच इथे वाढवायचा आहे, बाकी काहीही चेंजेस करायचा नाही तुम्हाला. हे बघा, मी फक्त इथे राऊंड वाढवलेला आहे. आता माझा गळा वाढला म्हटल्यावर माझी गळा रुंदी पण ही कमी होणार आहे, शोल्डर पण कमी होणार आहे अर्धा इंचाने. या पद्धतीने मी आतमध्ये घेतलं, अर्धा इंचाने दोन लाईनने घेऊ शकता. बघा मी कमी केलं, फक्त इथून अशा पद्धतीने करायचा हा राऊंड ह्या पद्धतीने जाणार आहे. आता इथे माझं गळा रुंदी कमी झाली म्हटल्यावर इथे काय करायचं आपल्याला, राऊंड हा आतमध्ये येणार आहे आपला. ओके, अशा पद्धतीने घ्यायचं. हे राऊंडच्या ठिकाणी नाही यायचं, जिथवर आपलं थोडक्यात तिरकस असं स्ट्रेट असतो ना तिथवरच घ्यायचं आहे. मी अर्धा Inch काय केलं इथे कमी केलं शोल्डर, इथे अर्धा Inch आतमध्ये आली म्हणजे गळा रुंदी कमी झाली आणि इथे आपली शोल्डर पट्टी ही तयार झालेली आहे. ओके, ह्या पद्धतीने घेतलं, गळा पण आपण वाढवलेला आहे. त्याच्यानंतर आर्महोल राऊंड मग आपल्या इथे काय होणार आहे, वाढणार आहे. म्हणून थोडक्यात आपल्याला अर्धा Inch वरती यायचं, ते कुठून घ्यायचं, इथून घ्यायचं आहे. हे गोलाईमध्ये इथे काहीही करायचं नाही. साधारणतः फिटिंगच्या लाईनपासून तुम्ही एक इंचाच्या आतमध्ये या आणि इथून एक दीड Inch आतमध्ये यायचं आणि वरती सरकवायचं, म्हणजे माझा जो आर्महोल राऊंड आहे तो कमी होणार आहे. जसजसं तुमचं शोल्डर हे कमी होणार तसं तसं आर्महोलची लाईन वरती येते. हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे तुम्हाला. आता समजा तुम्हाला इथे शोल्डर हे वाढवायचं आहे, ही आपलं प्रॉपर पिंक कलरचं जे मार्किंग आहे ना ते आपलं काय आहे इथे तुम्ही बघू शकता. तर हे आपलं ज्या वेळेस आपण पेपर पॅटर्न ठेवलं ते प्रॉपर आहे. आता आपल्याला इथे वाढवायचं असेल तर अर्धा इंचाने ह्या पद्धतीने मार्किंग करा आणि इथे सरळ लाईन आपल्याला ही ड्रॉ करायची. म्हणजे मी इथे काय केलं आहे, आतमध्ये घेतलेलं आहे. ओके, तर इथे आतमध्ये शोल्डर इकडे घेतलेलं आहे, तर मी इथे पण काय करणार आहे, हे कमी करणार, गळा रुंदी माझी वाढणार आहे, तर मी ही ह्या पद्धतीने मार्किंग करणार. मार्किंग केल्यानंतर माझा गळा असेल तो थोडाफार तुम्हाला कमी जास्त करायचा असेल, सपोज कमी गळा करायचा असेल तर तुम्ही इथूनच ह्या राऊंडपासूनच तुम्हाला काय करायचं, हा गळा कमी करायचा आहे, अशा पद्धतीने कमी करून घ्यायचं आहे. आता इथे माझं शोल्डर हे थोडंसं वाढलेलं आहे, तर मी खालच्या बाजूने इथे काय करणार आहे, आर्महोल राऊंड वाढवणार आहे. ह्या पद्धतीने तुम्हाला आर्महोल राऊंड हे कमी जास्त करायचं. आता इथे आपण केलं ह्या भागामध्ये शोल्डर कमी जास्त कशा पद्धतीने केलं, ह्या भागामध्ये इथे आपल्याला काहीच करायचं नाही, हे पण इथे काहीच करायचं नाही, फक्त इथे आपलं शोल्डर वाढवायचं असेल तर ह्या बाजूने वाढवायचं, आर्महोल लाईन खाली जाणार. ज्यावेळेस आपण हे शोल्डर इकडे सरकवणार ना, वाढवणार, त्यावेळेस आर्महोलची लाईन खाली वाढत जाणार. शोल्डर ज्यावेळेस तुम्ही कमी करणार त्यावेळेस ही जी आर्महोलची लाईन आहे ती कमी होणार, म्हणजे तुमचा आर्महोल राऊंड परफेक्ट येणार आहे. राऊंड समजा तुम्हाला इथे कमी करायचं असेल एखाद्या छत्तीस मापामध्ये, तर सपोज छत्तीस मापामध्ये साधारणतः आठ सव्वा आठ किंवा पावणे आठ इंचाचा आर्महोल राऊंड येतो. ते जे आधी आपलं पेपर पॅटर्नवरती आहे तेच आपण इथे बघूया. तर ओके, इथे आठ Inch आहे आपलं आर्महोल राऊंड. तर आता समजा मी इथे शोल्डर मला कमी करायचं आहे, गळा थोडासा वाढवलेला आहे तर शोल्डर मला इथे कमी करायचं आहे. कमी केल्यानंतर आर्महोल राऊंड आपला वरती येणार, खाली जाणार नाही, कारण आपण शोल्डर कमी करतोय. तर मला इथे आर्महोल राऊंड हे काय होणार आहे, इथे कमी करायचं आहे. तर वरच्या बाजूला घेणार आहे, पावणे आठ Inch पाहिजे, तर पावणे आठ Inch माझा आर्महोल राऊंड इथे परफेक्ट आलेला आहे. जर समजा तेवढंच आर्महोल राऊंड घ्यायचं आहे, शोल्डर फक्त आपल्याला कमी जास्त करायचं आहे, तरीसुद्धा हा राऊंड खालीवर करावा लागणार आहे, कारण हे जसं इकडे सरकणार आहे तसं तसं अंतर आपलं हे वाढत जातं. म्हणून तुम्हाला इथे काय करायचं, राऊंड पण चेक करूनच तुम्हाला इथे खालीवर करायचं आहे. वरती घेतला तर कमी राऊंड होतो, खाली घेतला तर तो वाढतो, परंतु शोल्डर पण इथे कमी जास्त करावं लागतं. ओके, तर हे झालं शोल्डर जसं कमी जास्त करायचं केलं आपण तसं राऊंड पण खालीवर करावं लागतो. सेम हीच प्रोसेस इथे पण फॉलो करायची. इकडच्या बाजूला आपण केलं ना तर सेम इथे पण तेच फॉलो करायचं आहे. हे बघा, इथवर यायचं आहे अर्धा Inch, त्याच्यानंतर आपण हे वाढवलं आहे तर आता इथून हा राऊंड खालच्या बाजूला जाणार आहे. समजलं तुम्हाला इथे क्लिअर? हे वाढवलं तर इथली गळार जी रुंदी असणार आहे ती आपली कमी होणार. इकडे कमी करायचं नाही, फक्त इथे कमी करायचं आहे. आता समजा मला शोल्डर इथे वाढवायचं नाही आहे, कमी करायचं आहे, ह्या पद्धतीने कमी करायचं आहे तर तुम्ही इथून कमी करू शकता. ओके, हे क्लिअर झालं तर इथे पण आपलं काय होणार आहे, थोडक्यात गळा रुंदी ही थोडीशी पुढे सरकणार आहे. ह्या पद्धतीने तुम्ही करू शकता. सपोज फक्त तुम्हाला इथे आता हे कमी जास्त करायचं म्हणून आता मी इथे वाढवलं तर हे आपलं काय होणार आहे, वरच्या बाजूला येणार आहे. ह्या पद्धतीने तुम्हाला शोल्डर आणि आर्महोल राऊंडमध्ये गळा कमी जास्त करायचा असेल तर तो कशा पद्धतीने करायचा हे तुम्हाला समजलं असेल. आता सर्वात पहिल्यांदा जर समजा तुम्हाला फक्त शोल्डर हा जास्त थोडंफार वाढवायचं असेल तर नुसतं एका बाजूने वाढवायचं. ओके, एका बाजूनेच वाढवायचं, इकडे वाढवायचं नाही. आता इथे मी जी शोल्डर तयार पट्टी दिलेली साधारणतः इथे किती दिलेली हे बघा, इथे मी तीन इंचाची दिलेली पट्टी. तर तुमचं समजा एखाद्याला कस्टमरला दोन इंचाचीच पट्टी तयार पाहिजे तर इथे आपलं साधारणतः दोन लाईन आपल्याला कमी करावं लागेल, त्यावेळेस त्यांचं दोन इंचाची इथे पट्टी तयार होणार. तर मी हे पुन्हा मार्किंग करून दाखवते, शोल्डरचं नुसतं मार्किंग करून दाखवते. इथून हे आपण अशा पद्धतीने मार्किंग करून घेऊया.
हे मी फक्त शोल्डरचं मार्किंग केलं तुम्हाला समजावून सांगण्यासाठी. फक्त वाढवायचं असेल तर तुम्ही इथून ह्या पद्धतीने अर्धा इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि फक्त शोल्डर वाढवायचं आहे. शोल्डर वाढवलं म्हटल्यावर तुमचा हा जो राऊंड असणार आहे, बरोबर, अशी आपली फिटिंगची लाईन असते, तर ते इकडे करायचं नाही, आपल्याला फक्त ह्या बाजूला हा राऊंड फक्त खाली वाढवायचा आहे. इथे तुम्ही वाढवलं तर तुमचा राऊंड हा कमी होऊन जाणार, म्हणून तो खालच्या बाजूने वाढवायचा आहे. ह्या पद्धतीने शोल्डर ज्या ताईंना वाढवायचं असेल त्यांनी इथून वाढवू शकता. ज्यांना पण गळा रुंदी कमी करायची असेल, ही गळ्याची बाजू आहे बॅक साईडची, ओके, इथे ठेवून दाखवते मी तुम्हाला. बॅक आणि फ्रंट सेमच प्रोसेस आपल्याला इथे तयार करायची. बघा मी इथे शोल्डर वाढवलेलं आहे आणि हे आपलं आधीच आहे. अशा पद्धतीने आपण हे मार्किंग केलेलं आहे. आता आपल्याला इथे काय करायचं आहे, गळा रुंदी कमी करायचं असेल त्यावेळेस तुम्हाला इथूनच कमी करायची, जसं आपण इथे केलं त्या पद्धतीने प्रोसेसने तुम्ही करू शकता आणि तुमची शोल्डर पट्टी इथे वाढवू शकता. कमी करायची असेल तर इथून कमी करायची आहे, एवढी फक्त कमी करायची. गळा रुंदी काही चेंजेस करायचे नसेल तर शोल्डरच नुसतं कमी जास्त करायचं असेल तर इथून करू शकता. हीच प्रोसेस फ्रंट साईडच्या ह्या भागाला तुम्हाला कमी जास्त करायचं आहे. थोडंसं कन्फ्युजन वाटतं, परंतु तुम्हाला एकदा समजलं की तुम्हाला लगेच कळणार आहे. तर अशा पद्धतीने पेपर तयार पेपर पॅटर्नवरती येऊन तुम्ही शोल्डर हे कमी जास्त करू शकता, गळा रुंदीसुद्धा कमी जास्त करू शकता, आर्महोल राऊंड कसा वाढवायचा वगैरे ते सुद्धा तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. तर ह्या पद्धतीने आपलं संपूर्ण इथे आजचं जे व्हिडिओमध्ये सांगण्याचा उद्देश होता ते म्हणजे पेपर पॅटर्न वापरताना तुम्हाला कमी जास्त करायचं असेल तर तो कशा पद्धतीने करायचा आहे इथे व्हिडिओमध्ये समजला असेल. अजून काही शंका असतील तर तुम्ही मला विचारू शकता. परत आपण असं नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत सर्व ताईंना बाय बाय.